पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता या दिवशी जमा होणार. केंद्र सरकारकडून मोठी घोषणा करण्यात आलेली असून पी एम किसान योजनेची तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. तसेच कोणत्या शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचा हप्ता मिळणार आहे याची सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला पी एम किसान योजनेच्या हप्त्याविषयी सर्व सविस्तर माहिती मिळेल. तसेच तुमच्या मनामध्ये कोणताही प्रश्न उरणार नाही. तर पी एम किसान योजनेचा हप्ता कधी मिळणार आहे अशा प्रकारचा प्रश्न खूप दिवसापासून विचारण्यात येत होता. फेब्रुवारी महिन्यापासून तर जून महिन्यापर्यंत चार महिन्यांचा कालावधी गेल्यानंतर जून महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हप्ता जमा होणे अपेक्षित होते, परंतु अनेक कारणास्तव उशीर झालेला होता. तसं तर अनेकांना वाटलं की पेरणीसाठी तसंच खतं बियाणं खरेदी करण्यासाठी पैसे उपयोगी पडतील, परंतु त्याप्रमाणे हप्ता शेतकऱ्यांना मिळू शकला नाही. शेतकरी मित्रांनो, आता तुमची सर्व प्रतीक्षा संपलेली आहे आणि आता पी एम किसान योजनेचा हप्ता राज्यातील तसेच देश देशभरातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होणार आहे. तसंच मित्रांनो, विसावा हप्ता म्हणजे पी एम किसान योजनेचा हा चालू हप्ता कधी जमा होणार, केंद्र सरकारकडून तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. तर तुम्ही ज्याची वाट पाहत होता, तसेच केंद्र सरकारने म्हणजेच तुम्ही पाहत असताना देखील पाहिले असेल की जुलैमध्ये हप्ता जमा होणार असल्याची माहिती देण्यात आलेली होती, परंतु काही कारणास्तव पंतप्रधान बाहेर असल्या कारणाने हा हप्त्याचे वितरण होऊ शकलेले नव्हते. तसेच आता पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता हा दोन ऑगस्ट रोजी देशभरातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर थेट जमा करण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, दोन ऑगस्ट ही तारीख केंद्र सरकारकडून आता निश्चित करण्यात आलेली आहे, त्यामुळे ही संपूर्ण विश्वसनीय माहिती आहे. तसेच ही रक्कम केवळ जमाच होणार नाही, तर मोठ्या प्रमाणात आता कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आलेले आहे. म्हणजेच की आता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी वाराणसी येथील कालिकधाम येथे होणाऱ्या एका विशेष कार्यक्रमादरम्यान देशभरातील शेतकऱ्यांना विसावा हप्ता दोन हजार रुपये हा बँक बँक खात्यावर डी बी टीच्या माध्यमातून जमा करण्यात येणार असल्याची माहिती केंद्रीय मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता तुम्हाला जमा होणार आहे का हे कसे तपासायचे असा प्रश्न देखील तुम्हाला निर्माण झालेला असेल, परंतु मित्रांनो, हे चेक करणे अगदी सोपे आहे. तर यासाठी तुमचा हप्ता जमा झाला आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम पी एम किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यायची आहे. ह्यासाठी मित्रांनो, फक्त तुम्हाला गुगल ओपन करायचं आपल्या मोबाईलचं आणि तिथं फक्त तुम्हाला P M Kisan dot G O V dot in या अधिकृत वेबसाईटला भेट द्यायची आहे. आणि जर तुमचा हप्ता जमा नसेल झालेला तर तिथे तुम्ही कारण देखील पाहू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला हप्ता मिळण्यासाठी तुमची ई के वाय सी केलेली असणे अत्यंत महत्त्वाचे आणि बंधनकारक आहे.
तसेच तुमची के वाय सी अपूर्ण असेल तर तुम्हाला पी एम किसान योजनेचा हा विसावा हप्ता जमा होण्यासाठी अनेक अडचणी येऊ शकतात. त्यामुळे तुमची स्थिती तुम्ही वेबसाईटवर चेक करू शकता. तर मित्रांनो, ही होती पी एम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्यासंबंधीची सर्वात नवीन आणि अपडेटेड माहिती. तर दोन ऑगस्ट ही तारीख नक्कीच लक्षात ठेवा. पेरणीच्या काळामध्ये जरी तुम्हाला हे पैसे उपयोगाला पडले नसले तरी देखील शेतीच्या कामासाठी याचा नक्कीच उपयोग होणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. तुमच्या इतर शेतकरी मित्रांपर्यंत ही आनंदाची बातमी पोहोचवण्यासाठी आपल्या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. तसेच अशा महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बाजूचे बेल आयकॉन नक्की दाबा आणि तुमच्या मनात काही शंका असल्यास आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान. सर्व सरकारी योजनेच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच हे बेल आयकॉन प्रेस करा. तसेच सरकारी योजनेच्या माहितीसाठी आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक ही कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे, येथे तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. धन्यवाद.